आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
नमस्कार. वंचित बहुजन आघाडीनं औरंगाबादमधून न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळं सध्या वंचित बहुजन आघाडीमध्ये अस्वस्थता पसरली आहे. एकंदरीतच MIM BG Kolse Patil यांच्या उमेदवारीवरून नाराज असल्याचं आमच्या सूत्रांकडून समजत आहे.
वंचित बहुजन आघाडीनं औरंगाबाद लोकसभेसाठी माजी न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांच्या नावाची घोषणा केल्यापासून MIMमध्ये अस्वस्थतेचं वातावरण आहे. बाहेरचा उमेदवार लोकसभेसाठी देण्यापेक्षा MIMकडून आमदार इम्तियाज जलील यांनाच उमेदवारी द्यावी अशी आग्रही मागणी स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली आहे. औरंगाबाद से नहीं तो कहाँ से लढोगे असा सवाल करत औरंगाबादच्या जागेसाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पाठपुरावा करावा असा सूर MIMच्या बैठकीत निघालाय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. शिवसेना भाजपची युती तर काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी देखील झाली आहे. त्यामुळं येत्या आठवडाभरात लोकसभा उमेदवारांच्या याद्या देखील जाहीर होतील. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी काँग्रेससोबत जाण्याची शक्यता जवळपास संपुष्टात आली आहे. राज्यातील अनेक मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीचे लोकसभा उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. यापैकी एक मतदारसंघ म्हणजे औरंगाबाद. इथून मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. परभणी येथील सभेत त्यांच्या नावाची घोषणा केल्यापासूनच MIMच्या स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर होता अशी चर्चा आहे. राज्यात औरंगाबादचा हा MIMचा गड मानला जातो. या शहरानंच पक्षाला पहिला आमदार, महापालिकेत 24 नगरसेवक आणि विरोधी पक्षाचा नेता दिला. शहरी भागात MIMची मोठी ताकद आहे. औरंगाबाद लोकसभेत MIMची ताकद आणि पक्षाकडे उमेदवार असताना बाहेरचा उमेदवार का अशा तीव्र भावना MIMच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी झालेल्या पक्षाच्या बैठकीत केल्या. इम्तियाज जलील यांनाच लोकसभा लढवावी अशी गळ घालतानाच आमचं म्हणणं असदुद्दीन ओवेसी यांच्यापर्यंत पोहोचवावं असा आग्रह देखील त्यांनी केल्याची माहिती आहे. तेव्हा लवकरच प्रकाश आंबेडकर असदुद्दीन ओवेसी यांच्या संदर्भात चर्चा करून औरंगाबाद लोकसभा निवडणूक कुणी लढवावी, उमेदवार कोण असावा याचा निर्णय घेतील आणि तो MIMला मान्य असेल यावर बैठकीत एकमत झाल्याचं आमच्या सूत्रांकडून समजत.